नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. राष्ट्रवादी sharadpawar गटाकडून परळी विधानसभा मतदारसंघात राजेसाहेब देशमुख यांनी धनंजय मुंडेंविरोधात निवडणूक लढवली होती. यावेळी मतदानाच्या दिवशीच राजेसाहेब देशमुख यांच्या सोबत असणाऱ्या माधव जाधव यांना बँक कॉलनी परिसरात कैलास फड आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण केली होती. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल सह एकूण सात लोकांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार घडून अडीच ते तीन महिने उलटले आणि आता बीड पोलिसांना जाग आली असून त्यांनी कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. राजेसाहेब देशमुख यांच्या बॉडीगार्डच्या जबाबावरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट. विधानसभा निवडणुकीच्या मतदाना दिवशीच परळी शहरातील मतदान केंद्रावर मोठा गोंधळ झाला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यासाठी बीड पोलिसांनी मोहन दांडगे यांची बॉडीगार्ड म्हणून नेमणूक केली होती. मात्र त्यांना मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलं होतं. इतकंच नाही तर कोण पोलीस कशाचा बॉडीगार्ड असं म्हणत मध्ये कोणीही जायचं नाही म्हणून त्या बॉडीगार्डला बाहेर काढलं होतं. शिवाय कार्यकर्ते ॲडव्होकेट माधव जाधव यांनाही मारहाण झाली होती. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाल्यानंतर अखेर अडीच महिन्यांनी बीड पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली. या प्रकरणात कैलास फड, त्याचा मुलगा आणि इतर पाच ते सहा जणांविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास हा प्रकार घडल्याचं बॉडीगार्डने जबाबात नमूद केलंय. विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात गोंधळ झाल्याने अनेक केंद्रांवरील वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तसंच sharadpawar गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना शिवीगाळ करण्यात आली होती. त्यांचे सहकारी माधव जाधव यांना मारहाण झाली होती. याचे सर्व व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरही पोलिसांकडून कुठलीही कारवाई करण्यात आली नव्हती. आता याच प्रकरणात बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी राज्याच्या केंद्रस्थानी आल्यानंतर आणि बीड पोलिसांची झालेली बदनामी पाहता अडीच महिन्यानंतर बीड पोलिसांना जाग आली आणि त्यांनी राजेसाहेब देशमुख यांच्या अंगरक्षकाचा जबाब नोंदवून घेतला. त्यावरून कैलास फड, त्याचा मुलगा आणि इतर चार ते पाच जणांविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. राजेसाहेब देशमुख मतदान केंद्रावर जात असताना मी बॉडीगार्ड म्हणून त्यांच्या मागे जात होतो तेव्हा कैलास फड तिथे होता. त्याने मला मतदान केंद्रावर जाण्यापासून रोखलं. मी पोलीस आहे, देशमुख यांचा बॉडीगार्ड असल्याचं त्यांना सांगितलं, तरीही कैलास फडने मला रोखलं. कोण पोलीस कशाचा बॉडीगार्ड असं म्हणत मला अडवलं. तसंच कैलास फडच्या मुलाने निखिलनेही कोणीच मध्ये जायचं नाही सांगत रोखलं, हातानं थांबवण्याचा इशारा दिला असा जबाब बॉडीगार्डनं दिलेला होता. विधानसभा निवडणुकीत घडलेल्या या प्रकाराचा गुन्हा एवढा उशिरा कसा नोंद केला जातोय असाही एक प्रश्न आता निर्माण झालाय. दरम्यान आरोपी कैलास फड याच्यावर महिन्याभरापूर्वीच हवेत गोळीबार केल्याप्रकरणी परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा झाले दाखल झालेला होता. त्याला अटकही करण्यात आली होती. तसंच त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये पोलिसांसमोर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. त्यामुळे आता पोलिसांनीही कारवाई करायला सुरुवात केली आहे. अनेक निर्णय घेतले जात आहेत. अशातच पोलिसांनी अनेक जुन्या फाईलवरची धूळ झटकल्याचं दिसतंय आणि त्यातीलच विधानसभा निवडणुकीवेळी घडलेल्या या प्रकरणाची दखल बीड पोलिसांनी तब्बल तीन महिन्यांनी घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.